आणि त्यांना आकडे टिपवणार आहेत आमचे राऊत बंधू भुजबळ सदस्य दर्शन. आलेल्या भाविकांना सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांना देवीचं दर्शन मिळणार आहे. गुणागोविंदाने हे दोन्ही भाऊ नांदत असतात. थोडी थोडी खेळाबंदी कधी होते, पण ती तात्पुरती असते, तात्विक असते. रात्री कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला देणगी घ्या. हो हो, देणगी घ्या. सोळाशे पस्तीस ला आपल्या आई नवलाई मंदिर, नवलाईचं मंदिर तयार झालेला तयार करण्यात आलं. त्यानंतर सोळाशे पन्नास पासून, अंदाजे सोळाशे पन्नास पासून आपल्याला बगाडा उत्सवाला कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. सुभाष चव्हाण विजापूर, सुभाष चव्हाण विजापूर यांच्याकडून एकशे रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद. हेदी आणि उमराठ गाव, उमराठ आणि हेदी गाव हा दोन भावाप्रमाणे आज इथे खांद्याला खांद्याला लावून कार्यक्रमात सहभागी झालेला आहे. अतिशय गुण्यागोविंदाने हे दोन्ही भाव एकत्र नांदत असतात.
नाही, बरोबर. अतिशय गुण्यागोविंदाने हे दोन्ही गाव एकत्र नांदत असतात. वास्तविक आपण बघितलं तर एका घरामध्ये जरी दोन गाव असतील तरी कधी एकत्र नसतात, पण आज हे दोन गाव एकत्र आहेत. गेली अनेक वर्ष आपण हा उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा करतोय आणि आईच्या कृपेने आपण सगळे उत्साहात असतो. आज रात्री तर आज रात्री सांस्कृतिक कार्यक्रम आहे सप्तपदी ही दुर्दैवाची. दशरथ कलामंच यांच्यातर्फे सप्तपदी ही दुर्दैवाची हे नाटक सादर करण्यात येणार आहे. सुभाष सोनू गावडम हे ऐच्छिक आकडे आकडे टुकणारे आपल्याला आता आकडे टुकवून आपल्या आकड्याच्या खांबाकडे गेलेले आहेत. त्याचं संपूर्ण शूटिंग ड्रोनद्वारे चालू आहे. ड्रोनद्वारे शूटिंग चालू आहे. आपले सौरभ सौरभ कमलाकर बिर्जे हे इंस्टाग्राम चॅनलवर हे संपूर्ण शूटिंग दाखवणार आहेत. उद्या संध्याकाळी आठ वाजता हे संपूर्ण प्रक्षेपण आपल्याला इंस्टाग्रामवर पाहायला मिळणार आहे. सौरभ फोटोग्राफी हे त्यांचे चॅनल आहे. सौरभ फोटोग्राफी हे त्यांचं चॅनल आहे. त्या चॅनलवर आपण पाहू शकता. आता जे आकडे टुपले ते सुभाष सोनू गावनम हे सुद्धा यापूर्वीपासून मानाचे आकडे टुपत आलेले आहेत. त्यांनी यावर्षी आपली इच्छा प्रकट केली की मला देखील देवीचे आकडे टुपायचे आणि दोन्ही गावांनी त्यांना परवानगी दिलेली आहे. त्यामुळे दोन्ही गावाच्या वतीनं ते ऐच्छिक आकडे टुपत आहेत. यावर्षी आपण तीन आकड्यांचा प्रोग्राम केलेला आहे. तिसरा आकडा सुभाष सोनू गावनम हे टुपत आहेत. थोड्याच वेळात ते प्रदक्षिणा सुरुवात करणार आहेत. सुभाष सोनू गावनम हे थोड्याच वेळात आपल्या प्रदक्षिणेला सुरुवात करतील. उद्या शनिवार रात्री साडेनऊ वाजता श्री गजानन प्रासादिक भजन मंडळ हेदवी यांचं वारकरी भजन आहे, ते देखील ऐका. हे जे इंस्टाग्राम चॅनल आहे त्याचं नाव आहे सौरभ फोटोग्राफी. सौरभ फोटोग्राफी. हॅलो, पहिल्या ऐच्छिक आकडा काय केलं?
आपल्या आजच्या या कार्यक्रमाला रत्नागिरी टाइम्सचे आदर्श पत्रकार गणेश किरवे गाव वडवणी हे आवर्जून उपस्थित आहेत. सात बेळगावची परवानगी का? बेळगावची परवानगी का? हो. सुभाष यांची इच्छा आहे की सात फेरे मारायचे. बेळगावची परवानगी का? हो हो. हॅलो. पहिल्या फेरीला सुभाष सुभाष बांधवांनी सुरुवात केलेली आहे. सुभाष गावनांग सुभाष गावनांग यांची पहिली पहिली प्रदक्षिणा सुरू झालेली आहे. त्यांना दोन्ही गावाच्या वतीने सात प्रदक्षिणासाठी परवानगी दिलेली आहे असं मला समजतं. मगाशी पहिले आकडे जे बाणाचे टोपले ते मयूर गावनांग हे यांचे चिरंजीव आहेत. सुभाष सोनू गावनांग यांचे ते चिरंजीव आहेत. सुभाष गावनांग हे सुद्धा आपल्या वयाच्या अठराव्या वर्षापासून आपल्या या देवीच्या या कार्यक्रमात सहभागी होत असतात. ते त्यांच्या वडिलांचा हा वारसा पुढे चालू केलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांचे वडील, त्यांचं वय आज पंच्याहत्तर पंच्याहत्तर वर्ष दोन प्रदक्षिणा पूर्ण झालेले आहेत. सुभाष सोनू गावनांग यांनी आपल्या दोन प्रदक्षिणा पूर्ण केलेल्या आहेत. तिसऱ्या प्रदक्षिणा सुरुवात झालेली आहे. तिसरी प्रदक्षिणा ते करत आहेत. त्याचप्रमाणे या संपूर्ण कार्यक्रमाचे शूटिंग ड्रोनद्वारे आपल्या साखरागर गावचे सुपुत्र सौरभ कमलाकर बिरजे हे करत आहेत. त्यांचं इंस्टाग्राम चॅनल आहे सौरभ फोटोग्राफी. या चॅनलवर ते उद्या संध्याकाळी आठ वाजता हे प्रक्षेपण दाखवणार आहेत. सुभाष सोनू गावनांग हे तिसऱ्या फेरीसाठी चालू झालेले आहेत. तिसरी प्रदक्षिणा सुरू केलेली आहे. तीन प्रदक्षिणा पूर्ण करून चौथ्या प्रदक्षिणेला ते चाललेले आहेत. सुभाष सोनू गावनांग हे ऐंशी आकडे टोपत जरी असले तरी पहिले जे आकडे टोपले सौरभ सुभाष गावनांग मानाचे आकडे जे टोपले होते त्यांचे हे वडील आहेत. आणि या सुभाष सोनू गावनांग यांचे वडील सोनू गावनांग म्हणजे आमचे सोनू दादा हे गेली पंच्याहत्तर वर्ष या देवीच्या कार्यक्रमात सहभागी होत असतात. तीन पिढ्या आज या देवीच्या कार्यक्रमात आपल्याला दिसत आहेत.
चार प्रदक्षिणा पूर्ण करून पाचव्या प्रदक्षिणा गेलेल्या आहेत. सुभाष सोनू गावनान पाचवी प्रदक्षिणा चालू आहे. थोड्याच वेळात पाचवी प्रदक्षिणा पूर्ण होईल. आणि नवलादेवी त्यांच्या संपूर्ण इच्छा, चांगल्या ज्या इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण कराव्यात अशी मी आईच्या नवलादेवी प्रार्थना करतो. पाच प्रदक्षिणा पूर्ण करून सहावी प्रदक्षिणा ते चाललेले आहेत. सहावी प्रदक्षिणा सुरुवात झालेली आहे. सहावी प्रदक्षिणा थोड्याच वेळात पूर्ण होईल. अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व ग्रामस्थ इथे एकत्र आलेले आहेत. आजचा हा कार्यक्रम अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात चालू झालेला आहे आणि या कार्यक्रमाचा शब्दांक साय सातू व्हायचे. ओके ओके हा या कार्यक्रमाचं शब्दांकन करण्यासाठी आमच्या वरवली गावचे सुपुत्र गणेश किर्वे हे खास इथे आलेले आहेत. आम्ही दोन्ही गाव त्यांचे आभारी आहोत. आपण उद्या आपल्या अस्खलित भाषेमध्ये आपल्या पेपरला ही बातमी द्या असे आमच्या दोन्ही गावाच्या वतीनं आपणास विनंती आहे. हॅलो. त्याचप्रमाणे देवीच्या सभामंडपाजवळ आमचे आंबेडकर आंबेडकर गुरुजी, भटकर गुरुजी हे बसलेले आहेत. ज्याला देणगी द्यायची ना नाटकर गुरुजी, नाटेकर गुरुजी, भटकर ना नाटेकर, माझे भाटकर साहेब पण बसले होते ना, तर नाटेकर गुरुजी आणि आंबेडकर गुरुजी इथे बसलेले आहेत. ज्याला देणगी द्यायची असेल त्यांनी या टेबलावर येऊन देणगी द्यायची. ऐच्छिक देणगी आहे. जरा गर्दी कमी करा, गर्दी कमी करा. दर्शन सगळ्यांना मिळणार आहे, दर्शन सगळ्यांना मिळणार आहे. गर्दी कमी करा. देवीच्या सभामंडपासून जरा गॅप ठेवा.
आमची ह्या देवळात सहल आलेली. गर्दी बघा काय आहे.
तर वेळणेश्वर या देवस्थानजवळ आता पोचलो आहे. आता आतमध्ये जातोय. राई वगैरे सगळे पुढे आहेत, साई माझ्या पाठीमागे. आलो होतो उमराठ या गावी बगाडा बघायला, तर ते बघता बघता इकडे वेळणेश्वर या देवस्थान इथे आलो आहे. इकडे अर्ज लावतायत. बगाडा बघण्यासाठी आलो होतो उमराठ या गावी. तिकडेच आता खाली जो रस्ता जातो इकडे वेळणेश्वर देवस्थानकडे, तिकडे आलो होतो. तर बघू शकताय एकाच जागेमध्ये अशा प्रकारे सात आठ काहीतरी असतील मंदिरं. हा एक मंदिर आहे, घुमट बघू शकताय, हा एक आहे, हा इकडे एक, तिकडे समोर आहेत दोन तीन. एकाच जागेमध्ये मंदिर आहे ते सगळी. कसलं ना भारी आहे. नंदी आहे ना तो, नंदी आहे ना
हा आणि हा नंतर पाणी पाणी
बहुतेक. आपण जेव्हा आतमध्ये येते हे करतात ना तेव्हा ते पाणी येत असेल तिथून.
हा तेव्हा त्यातून पाणी. हे पाचवी हजार आणि नवीन कोणाचे
या साईडला इकडे समाधी आहे, श्रीराम जयराम गाडगीळ समाधी असं नाव आहे याचं काहीतरी.
आणि त्या बाजूला आणि
इथे पादुके आहेत त्याची. तिकडे ते कधी स्थापन केलं त्या संबंधित माहिती आहे. <laughs> सो फायनली पोहोचलो आहे तर त्या बीचवर वेळणेश्वरच्या. ते इकडच्या साईडचा व्ह्यू दिसतोय तुम्हाला, आणि हा समोरचा इकडे वेळणेश्वर. सनसेट पण व्हायला सुरू झाले आताच. या साईडला सगळी खाऊची दुकान आहे. हा वेळणेश्वर बीच भारी आहे ना. हम्म असं पार्टन आहेत खाली आहे. खतरनाक.
काय यार नजारा आहे. सो आता आलोय आपण वेळणेश्वर या बीचवर. आता सनसेट सुरू व्हायला सुरू झालाय, बघू शकता तुम्ही. या साईडला तिकडे असं व्ह्यू आहे, इकडे असं डोंगर आहे, मार्बल टाईप नक्षी म्हणतो साई. सो आता सनसेट व्हायला सुरू झाले, एकदम गोल्डन लाईट, कसलं भारी वाटतंय. फर्स्ट टाइम वेळणेश्वर या बीचवर आलोय, नेक्स्ट लेवल एक्सपिरियन्स आहे. पाणी पण बघा असं खतरनाक आहे ते, भारी ना रावी,
हम्म ते बघा बोट पण येते.
मस्त आहे. इकडे रावी आहे आमची, जी प्रत्येक ब्लॉगमध्ये आपल्याला दिसतेच.
दगडावर चल जाऊया.
कुठल्या दगडावर अरे ते पाणी किती असेल बघितलंच काय तिथे,
नाही कुठे गेला?
कसलं खतरनाक वाटतंय ना यार, एक नंबरच.
ए तुला शिंपड्या असतो ते आपण आग लागून सगळी फुटणार आहे मी.
हे बघा, हे हे व्ह्यू बघा, हे व्ह्यू बघा, आताच आताच बघा. अरे यार पावाला काढा क्लास, खतरनाक आहे व्ह्यू, एक नंबरच, एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर,
नाही झालं.
एक नंबरच आहे. सनसेट बघून तर मला वाटतं इथून जाऊसच नाही वाटत आहे, पण काय करणार, पाट्या नयनदाने हाक मारतायत, आता आपल्याला जायला लागणारच आहे. काय करूया साई, जायचा की राहायचा इथंच?
आपल्याला ठेवून जाईल गाडी.
हा गाडी ठेवून जाईल ना, चला आता तो,
ए चला रे.
चलो बाय बाय.